मित्रांनो, पाहू शकता इथं एकदम गोल अशी फ्लॅंजेस काढले आणि ते कसे काढले तर हे बघा, ह्या जोगडानं काढल्या. मध्येच प्लेटच्या सेंटरला हे पंच मारायचा आणि पंच मारून झाल्यावर त्या पंचमध्ये या कंपासाचं टोक चिटकवायचं, त्या कंपासाचं टोक तिथे ठेवायचं आणि पुढचा जो कटर आहे तो फक्त गोल फिरवत राहायचा. आणि अशा प्रकारे बघा गोल अशी फ्लॅंजेस कट होते. हे एक जुगाडच आहे, पाहू शकताय. कटरला या अशा प्रकारे क्लॅम्प लावून आणि पंचच्या ठिकाणी हे टोक लावायचं आणि कटर पेटवून व्यवस्थित असं कट करून घ्यायचे फ्लॅंजेस. अशा प्रकारे एकदम गोल अशी कटिंग होत्या, बघू शकता एकदम. तर बघू शकता मित्रांनो, इथे रिड्युसर तयार करून घेतला, तो वेल्डिंग मारायला चालू आहे बघा. हे नवीन फ्लॅंजेस काढले सकाळी, तर ड्रिल बिल मारून आणला आणि रिड्युसर बनवून घेतलाय. एक जॉईंट मारला ह्याला आतनं आतनं बाहेरनं दोन्हीकडनं वेल्डिंग मार लागतं या. बाहेरनं पण वेल्डिंग मारायचं, आतनं पण वेल्डिंग मारायचं, इकडं पण वेल्डिंग मारून घ्यायचं फ्लॅंजेसच्या इथं, नाहीतर झीज होत्या बघा रसानं सगळ्या. साखरेचा रस येऊन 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 लगेच झीज होऊन लगेच फुटून सुद्धा जाऊ शकतो निप्पल, म्हणून याला आतनं बाहेरनं वेल्डिंग मारून घ्यायला लागतंय. बघू शकताय कसा आहे निप्पल. हा जरा रेडियस थोडासा कमी झाला, या अंतर अजून जरा वाढवून घ्या पाहिजे तर मग चांगलं दिसलं असतं इथंपर्यंत. हे अंतर थोडंसं कमी घेतल्यामुळे एकदम असं निमुळतं झालं. या झालंय बऱ्यापैकी रिड्यूस. आता चहाची सुट्टी झाली ते मग थांबले, आता चालू करायचं, मारून घ्यायचं वेल्डिंग. मारलं बघा निप्पल, एक जॉईंट राहिला आहे, बाकीचे सगळे मारून घेतले पाच पाकळ्या, सहावे राहिलाय. आता टायमिंग झालंय जायचं घरी, उद्या मारायचं तर आलेलं आतनं वेल्डिंग मारायचं राहिलेलं आहे. आता चालू करतो कटर बिटर गुंडाळून ठेवायला, मशीन बंद करायची, कटर गुंडाळायचा, साहित्य सगळं ठेवायचं. आणि बिहारी आले ते आता, पाण्याची टाक्या खराब झाल्या तिकडे, बिहाऱ्यांची कामं चालू आहेत तिकडं पुढं.
दिसत नाही आता. चला आवरतो.